नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. ज्येष्ठ नागरिकांना आनंदाची बातमी. ज्येष्ठ नागरिकांना दरमहा मिळणार तीन हजार रुपये. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. राज्य सरकारने ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेत एक महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. या योजनेचा उद्देश राज्यातील पासष्ट वर्षावरील नागरिकांना आर्थिक मदत आणि जीवनावश्यक उपकरणे पुरविणे हा उद्देश आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना दरमहा तीन हजार रुपयांची आर्थिक मदत आता दिली जाणार आहे. याशिवाय वृद्धावस्थेमुळे ऐकण्यात, दिसण्यात आणि चालण्यात जर अडचणी येणाऱ्या व्यक्तींना आता श्रवणयंत्र, चष्मा, काठी यासारखी आवश्यक उपकरणे देखील सरकारकडून आता पुरवले जाणार आहे. लाभार्थ्यांचा वर्ग. ही योजना विशेषतः पासष्ट वर्षापेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी तयार करण्यात आलेली आहे. तर आर्थिक सहाय्य या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दरमहा तीन हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रांची आवश्यकता आणि पात्रता पाहूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराने काही आवश्यक कागदपत्रे पुरविणे आवश्यक असते. यामध्ये आधार कार्ड, ओळखपत्र, आय प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, स्वतःची घोषणा प्रमाणपत्र, समस्येचे प्रमाणपत्र, बँक खाते पासबुक, मोबाईल नंबर आणि पासपोर्ट साईज फोटो या कागदपत्रांची आवश्यकता असणार आहे.